साडेतीनशे वर्षाच्या भूमी शिवछंच्या नंतर संभाजीराजांची गणोजी शेतकरी ग गर्जाली केली ती महाराष्ट्र विसरलेला नाही गणजीना आता सुट्टी नाही ज्यांनी गदारी केली त्यांना आता सुट्टी नाही आता शिकार आहे उद्याच्या तुमच्या मसुदार संघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच शब्द चव्हाण आहे की या निवडणुकीमध्ये वैसे भाषा सव्वा टक्के फळाभूत केला तेच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची लढा घेतो जय हिंद जय चौऱ्याऐंशी वर्षाचा झोटा नाही कधी झुकणार दिल्लीच्या सत्ता लाई न भारी